नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चिंचवड गावचे लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके यांचं सर्वत्र कौतुक. जिल्हा परिषदेत शाळेत एका शिक्षकाला जानेवारी 2023 पासून आजपर्यंत सरपंच जालिंदर ठोमके शिक्षिकेचा पगार देतात, हे कौतुकाचं आणि अभिमानास्पद बाब आहे असं म्हणत अनेक शिक्षकांनी लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके यांचं कौतुक केलं. विशेष शैक्षणिक ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी बोलताना मुख्याध्यापक Padalkar sir, Santosh Thomke sir, Bandgar sir, Kamble sir, Swami sir व यावेळी सर्व अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत क्लार्क शुभांगी चव्हाण, ग्रामविकास अधिकारी सचिन पोकले, ग्रामपंचायत ज्येष्ठ सदस्य संजय चौगुले व विद्यमान सदस्य व माजी उपसरपंच वैभव गोधडे व विद्यमान सदस्य माजी उपसरपंच पूजा युवराज गोधडे व सदस्य माजी उपसरपंच मनीषा पोपट चव्हाण व शाळा कमिटी अध्यक्ष व सदस्य ज्येष्ठ नागरिक शहाजी गंगधर, शुभम पाठोळे, ज्येष्ठ महिला व पालक मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरू केलेलं काम हे फक्त माझं नाही तर आपल्या सगळ्यांच्या गावाचं स्वप्न आहे. गावचा विकास, स्वच्छता, पाणी, रस्ते आणि शिक्षण या सगळ्या गोष्टींसाठी मी नेहमी प्रयत्नशील राहिलो आहे. आपण मला सरपंच म्हणून निवडून दिलं ही जबाबदारी माझ्यासाठी सन्मानाची आणि सेवाभावाची आहे. आजपर्यंत जे काम केलं ते प्रत्येकापर्यंत पोहोचावं आणि यापुढेही आपल्या आशीर्वादानं अधिक चांगलं काम करण्याची संधी मिळावी या उद्देशानं हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपला विश्वास, आपली साथ याच बळावर आपण आपल्या गावाला आदर्श गाव बनवू शकतो.
म्हणजे काम सांगितलं की लगेच धडाडीनं व्हायला लागतंय. असं नेतृत्व आहे. आमचे आबा असतील, गंगधर आबा, त्यांचंही शाळेकडे सारखं लक्ष असतं. गावातनं ये जात जात असलो तरी मला त्यांनी निरोप देतात, सरपंच लक्ष द्या, इथं हे झालंय बघा, सरपंच तिथं ते झाले बघा. म्हणजे कायम अगोदर त्यांनी ग्रामपंचायतीकडं 5 वर्ष सदस्य म्हणून, सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांनाही अनुभव आहे. आणि बाकी सर्वच असतील आमच्या आता इथं आलेले आमच्या ज्येष्ठ चुलते आहेत, आजी आहे, सगळे आलेले आहेत. सर्वांचं मी तुमचं वेळात वेळ काढून आले.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.